नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला बसलेली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्यावहारिक घटक जो आहे त्यामधील सरळ व्याज हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि त्यातला जो स्वाध्याय आहे तो पूर्ण या ठिकाणी आपण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि जर तुम्हाला या आधीचे प्रकरण बघायचे असतील स्कॉलरशिपचे तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. त्यातला जो पहिला प्रश्न काय आहे तो बघा. आता प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेले नाहीत, ठीक आहे. तर आपण काय केलेलं आहे, पहिल्या प्रश्नामध्ये दिलेले जे घटक आहेत ते या ठिकाणी लिहिलेले आहेत. प्रश्न काय आहे बघा, तर दर साल दर शेकडा दहा दराने, म्हणजे दर किती दिलेला आहे आपल्याला, दहा दिलेला आहे, बरोबर आहे. रुपये तीन हजार मुद्दलावर, म्हणजेच मुद्दल किती दिलेली आहे आपल्याला, तीन हजार रुपये. तीन वर्षाचे सरळ व्याज किती, ठीक आहे, म्हणजे मुदत सुद्धा दिलेली आहे, ती आहे आपली तीन वर्ष, ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला काढायचं काय आहे तर सरळ व्याज किती असं आपल्याला विचारलेलं आहे, ठीक आहे. आता सरळ व्याज, सरळ व्याजाचं सूत्र काय आहे, सरळ व्याज बरोबर काय असतं बघा, म द क, ठीक आहे, छेद शंभर, ठीक आहे. आता आपल्याला दिलेल्या गोष्टी काय आहेत बघा, इथं मुद्दल दिलेली आहे, किती दिलेली आहे तीन हजार, ती त्या टाकायची आहे, गुणिले दर किती दिलेला आहे दहा दिलेला आहे, आणि क क म्हणजे काळ तो किती दिलेला आहे आपल्याला तीन दिलेला आहे, ठीक आहे. आणि छेदात आपण किती घेणार आहे या ठिकाणी शंभर आहे, ओके. आता मी कालच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलेलं होतं की बघा, ज्या वेळेला वरचे म्हणजे अंशामध्ये किंवा छेदामध्ये ज्या वेळेला इथं गुणाकारांची चिन्ह असतात त्यावेळेलाच आपण अंशातील शून्य आणि छेदातील शून्य ह्या कट करू शकतो. पण जर या ठिकाणी बेरीज वजाबाकीचे चिन्ह असतील तर त्या शून्य आपण कट करू शकत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला बेरीज किंवा वजाबाकीच करावी लागते. तर अशा वेळेला बघा, आता इथं वरच्या दोन शून्य होत्या आणि खाली सुद्धा दोन शून्य आहेत, म्हणून त्या दोन शून्याला दोन शून्य निघून गेल्या. राहिले फक्त काय बघा, तर तीस गुणिले दहा गुणिले तीन, ठीक आहे. गुणाकार केला, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, ठीक आहे. आता शून्य मोजायचे किती आहेत बघा, एक आणि दोन, एक दोन, म्हणजेच आपलं जे सरळ व्याज असणार आहे ते किती असणार आहे आपलं नऊशे रुपये असणार आहे. आणि यामध्येच बघा चौथा पर्याय जो आहे तो काय आहे आपला बरोबर आहे, ठीक आहे. म्हणजे पहिल्याच गणित आहे त्याचा चौथा पर्याय बरोबर असणार आहे, ठीक आहे. आता दुसऱ्या प्रश्नाकडे, दुसरा प्रश्न असा सांगितलेला आहे की रुपये बाराशे मुद्दलाची सरळ व्याजाने दहा वर्षात दाम दुप्पट होण्यास. आता या ठिकाणी बघा मुद्दल दिलेली आहे ती किती आहे आपली बाराशे रुपये मुद्दल दिलेली आहे आणि काय सांगितलेले आहे सरळ व्याजाने दहा वर्षात दाम दुप्पट म्हणजेच काय तर मुद्दलीची दुप्पट म्हणजेच काय आपल्याला दहा वर्षानंतर सांगितलेले आहे, म्हणजे मुदत सुद्धा दिलेली आहे ती किती दिलेली आहे आपल्याला दहा वर्ष दिलेली आहे, बरोबर आहे. आणि दाम दुप्पट म्हणजेच काय तर रास आहे, तर मुद्दलीच्या डबल असणार आहे म्हणजे दुप्पट झाली, बरोबर आहे. आता काढायचं काय आहे तर दर साल दर शेकडा व्याजाचा दर किती असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता व्याजाचा दर काढायचा असेल तर त्यासाठी आपल्याला व्याज काढून घ्यावं लागेल आधी, बरोबर आहे. म्हणजेच बघा आता रास, रास बरोबर काय असतं तर मुद्दल अधिक काय असणार आहे आपलं सरळ व्याज असतं, बरोबर आहे. आता आपल्याला सरळ व्याजच काढायचं आहे म्हणजेच सरळ व्याज बरोबर आता हे जे मुद्दल अधिक होतं ते इकडे गेल्यानंतर काय होतं वजा होतं, म्हणजेच इथं काय असणार आहे रास वजा मुद्दल. ठीक आहे, रास किती होती आपली चोवीसशे, मुद्दल किती होती बाराशे, म्हणजेच सरळ व्याज किती आलं बघा शून्य शून्य दोन आणि एक, बाराशे इतकं आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला सरळ व्याजाचं काय करायचं दर काढायचा आहे, बरोबर आहे. म्हणून सरळ व्याज बरोबर म द क छेद शंभर. ठीक आहे, आता बघा आपल्याला दर काढायचा आहे, बरोबर आहे. आता दराचं जे सूत्र आहे ते काय होतं तर याच्यावरूनच तयार झालेलं आहे. कसं झालेलं आहे बघा, हे जे सरळ व्याज आहे ते इथंच राहिलं, बरोबर आहे. हा गुणिले शंभर गेला आणि छेदामध्ये बघा हे दर इथंच ठेवलं, म गुणिले क करणार आहे, म गुणिले क करणार आहे. ठीक आहे, कळालं काय केलं तर छेदातला गुणाकारात गेला, गुणाकारात होतं ते इकडे आल्यानंतर काय झाले भागाकारात गेले. आता किंमत टाकू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही दराचं सूत्र पाठ केलं आणि त्यात किमती टाकल्या तरीही चालतं. ठीक आहे, त्यामुळे आता इथं बघा व्याज, व्याज किती होतं आपलं बाराशे होतं, गुणिले शंभर भागिले म म्हणजे किती आहे मुद्दल किती आहे आपली बाराशे आहे, गुणिले काळ, काळ किती होता आपला तर दहा वर्षाचा होता, बरोबर आहे. आता ह्या ठिकाणी बघा ह्या बाराशेला हे बाराशे गेले, ह्या शून्याला इथली शून्य गेली, राहिले फक्त काय तर दहा, दर साल दर शेकडा, म्हणजेच आपला जो दर आहे तो किती आहे आपला दहा टक्के इतका आहे. ठीक आहे, ठीक आहे. आता तो पर्याय आहे का आपल्या यामध्ये तर हो आहे, म्हणजे दुसऱ्या गणिताचा चौथा पर्याय हा काय आहे बरोबर आहे. आता जाऊया आपण पुढच्या गणिताकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, बघूया आता तिसरा प्रश्न. तिसरं गणित आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, नेहाच्या बाबांनी तिच्या पहिल्या वाढदिवसाला दहा हजार रुपये दर साल दर शेकडा आठ दराने बँकेत ठेवले. म्हणजेच मुद्दल आपली किती असणार आहे, दहा हजार असणार आहे. दर किती आहे, आठ आहे, बरोबर आहे. आता पुढे गणित काय सांगितले बघा, तर तिच्या सहाव्या वाढदिवसाला, म्हणजे आता पहिल्या वाढदिवसाला ठेवलेला आहे आणि आपल्याला काय करायचंय, सहाव्या वाढदिवसाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे एकूण वर्ष किती झाली आपली, तर पाच वर्ष झाली. म्हणजे मुदत किती असणार आहे, तर पाच वर्ष असणार आहे, बरोबर आहे. तिच्या बाबांना एकूण किती रक्कम मिळाली असं विचारलेलं आहे. आता एकूण रक्कम किती असं ज्या वेळेला विचारतात त्यावेळेला आपल्याला काय काढायचं असतं लक्षात घ्या, रास काढायची असती. ठीक आहे, आता रास काढायची म्हटल्यानंतर आपल्याला काय काय माहिती असणं गरजेचं आहे, तर एक तर सरळ व्याज माहिती असणं गरजेचं आहे आणि दुसरं मुद्दल. आता सरळ व्याज आपल्याला माहिती आहे का, नाही, म्हणून आपण काय करणार आहे, पहिल्यांदा सरळ व्याज काढून घेणार आहे. सरळ व्याज बरोबर काय असतं, म द क, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ किंवा मुदत म्हणू शकतो आणि छेदामध्ये शंभर. मुद्दल किती आहे आपली, तर दहा हजार आहे. दर किती आहे, आठ आहे आणि काळ किती आहे, तर पाच वर्षाचा आहे आणि छेदामध्ये शंभर आलेला आहे. ठीक आहे, अंशातले दोन शून्य आणि छेदातल्या दोन शून्य निघून गेल्या, राहिले काय बघा, आठा पंचे चाळीस आणि चाळीस एके चाळीस आणि ह्या पुढच्या दोन शून्य, म्हणजेच आपलं व्याज किती आलेलं आहे, तर चार हजार इतकं व्याज आलेलं आहे. ठीक आहे, पण रास काढायची आपल्याला, रास बरोबर काय असतं, तर मुद्दल अधिक व्याज असतं, बरोबर आहे. मुद्दल किती आहे बघा इथं, तर दहा हजार अधिक व्याज किती आहे, तर चार हजार, म्हणजेच किती झाले बघा, शून्य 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 चार आणि एक, म्हणजे चौदा हजार इतकी रक्कम त्यांना पाच वर्षानंतर मिळणार आहे, म्हणजे तिच्या सहाव्या बर्थडेला त्यांना मिळणार आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न काय आहे बघा, तर रुपये चार हजार हे दहा टक्के दराने सरळ व्याजाने किती वर्ष ठेवले असता, म्हणजे मुद्दल चार हजार दिलेली आहे, बरोबर आहे, दहा टक्के दर दिलेला आहे, किती वर्ष ठेवली म्हणजे मुदत काढायची आहे आपल्याला. आणि काय विचारलेलं आहे बघा पुढं, ठेवले असता मिळणारी एकूण रक्कम मुद्दलाच्या डबल असेल, मुद्दलाच्या दुप्पट असेल, म्हणजे रास ही काय दिलेली आहे, मुद्दलाच्या दुप्पट दिलेली आहे. ठीक आहे, आता बघा आपण आत्ताच म्हणजे दुसरा प्रश्न सोडवला होता त्याच पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. वरती आपण दर काढला होता आणि या प्रश्नामध्ये आपल्याला काय काढायचं आहे, तर मुदत काढायची आहे आणि हा प्रश्न तुम्ही होमवर्क साठी घ्यायचा आहे. ठीक आहे, जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर जमला तर त्याचं आन्सर काय येतं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, तर हरजीत सिंगने बँकेतून वीस हजार दर साल दर शेकडा सात दराने, म्हणजे मुद्दल वीस हजार दिलेली आहे, दर सात दिलेला आहे, तीन वर्षासाठी म्हणजे मुदत तीन वर्ष दिलेली आहे, सरळ व्याजाने घेतले तर त्याला बँकेला किती व्याज द्यावे लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे या ठिकाणी सुद्धा सरळ व्याज काढायचं आहे. ठीक आहे, काय असणार आहे बघा इथं, तर वीस हजार गुणिले सात गुणिले तीन भागिले काय असणार आहे शंभर. ते आता सूत्र तुम्हाला पाठ झालंच असेल, ते सूत्र तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, इथं शून्याला दोन शून्य गेले. ठीक आहे, काय राहिले बघा, सात त्रिक एकवीस गुणिले दोनशे, एकवीस दोन्ही बेचाळीस आणि ह्या दोन शून्य म्हणजे चार हजार दोनशे इतका दर त्यांना द्यावा लागणार आहे. आणि पाचव्यातला पहिला पर्याय काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे, आता बघूया सहावा प्रश्न. सहाव्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर एका रुपयाचे एका महिन्याचे व्याज म्हणजेच मुद्दल आपल्याला एक रुपया दिलेले आहे आणि एका महिन्याचं व्याज हे किती आहे, एक पैसा आहे, असल्यास तो व्याज दर दर साल दर शेकडा किती झाला हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, व्याज आता पैशात दिलेलं आहे त्यामुळे रुपयाचं कन्व्हर्जन पैशामध्ये केलं तर या ठिकाणी किती झाले आपले शंभर पैसे झाले. का तर एक रुपयाबरोबर किती असतं तर शंभर पैसे असतं, बरोबर आहे. व्याज तर एक पैसा आहे. आता मुदत ही काय असते आपली वर्षामध्ये असती, इथं देताना महिन्यामध्ये दिलेली आहे, बरोबर आहे. वर्षामध्ये रूपांतर केलं तर इथं काय असणार आहे एक छेद बारा वर्षे, म्हणजे बारा महिन्यातला एक काय असणार आहे या ठिकाणी महिना आलेला आहे, म्हणून एक छेद बारा. आता आपल्याला काय काढायचंय, दर काढायचंय, बरोबर आहे. म्हणजे दराचं सूत्र हे काय असणार आहे आपलं, तर व्याज गुणिले शंभर, ठीक आहे, आणि छेदामध्ये काय असणार आहे आपलं, तर मुद्दल गुणिले काय असतं, काळ असतं, मग गुणिले क. आता व्याज किती आहे आपलं, तर एक पैसा म्हणजे एक गुणिले शंभर आलं, छेदामध्ये म म्हणजेच मुद्दल किती दिलेली आहे आपल्याला, तर शंभर पैसे दिलेले, गुणिले वर्ष किती आहेत आपले, तर एक छेद बारा म्हणजे एकच वर एक महिना दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच एका वर्षात किती महिने असतात, तर बारा महिने असतात, म्हणून आपण काय केलं एक छेद बारा असं घेतलं होतं, म्हणून इथं घेतले आपण एक छेद बारा. आता बघा अंशात पण शंभर होते, छेदात पण शंभर होते, ते निघून झाले आणि इथं व्यस्त क्रिया झाली तर इथं बघा बारा छेद एक आले, म्हणजेच किती आलेला आहे दर आपला, दर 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 शेकडा हा बारा टक्के इतका आलेला आहे. आणि यामध्ये तिसरा पर्याय काय असणार आहे, बरोबर असणार आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेले बघा, एका माणसाने दोन वर्षाकरता दर साल दर शेकडा आठ दराने चार हजार रुपये उसने घेतले. म्हणजेच मुद्दल किती दिली, चार हजार दिली. मुदत किती दिली, दोन वर्ष दिली. आणि आठ दराने म्हणजे आठ टक्के दराने काय घेतलेलं आहे, पैसे उसने घेतले होते. आता दोन वर्षानंतर त्यांनी ज्या वेळेला परतफेड केली त्यावेळेला करताना त्याने रुपये चार हजार व एक टेबल दिली. म्हणजेच रास काय असणार आहे आपली, चार हजार अधिक टेबल. आता चार हजार तर ऑलरेडी आपली काय आहे, मुद्दल आहे. म्हणजे टेबल म्हणजेच आपल्याला काय काढायचं या ठिकाणी, तर सरळ व्याज काढायचं आहे. ठीक आहे. आता सरळ व्याज काय असणार आहे इथं, तर मुद्दल, मुद्दल किती आहे आपली, चार हजार गुणिले दर किती आहे आठ गुणिले मुदत किती आहे दोन आणि छेदामध्ये शंभर. ह्या शून्याला हे दोन शून्य गेले. आता इथे बघा आठ दोन्ही किती झाले सोळा, सोळा गुणिले चाळीस म्हणजे हे चाळीस तसेच घेतले, सोळा चौक चौसष्ट आणि हा पुढचा शून्य. म्हणजे काय करायचं, नंबर नंबरची गुणाकार करायचा आणि राहिलेल्या जेवढ्या शून्य आहेत तेवढ्या पुढे द्यायच्या. म्हणजे त्याचे जे सरळ व्याज असणार आहे किंवा एका टेबलाची जी किंमत असणार आहे ती किती असणार आहे, सहाशे चाळीस इतकी असणार आहे. ठीक आहे. आता आठव्या गणितामध्ये बघा, आठव्या गणितामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे, तर दर दिलेला आहे आठ टक्के दराने एका बँकेत मुद्दल दिलेली आहे. किती पैसे ठेवलेले आहेत तिथं, तर पंचवीस हजार रुपये ठेवलेले आहेत सहा वर्षासाठी. म्हणजेच काय असणार आहे इथं, मुदत सुद्धा दिलेली आहे, ती किती आहे आपली सहा वर्ष, बरोबर. तर किती व्याज होईल, म्हणजेच तुम्हाला काय करायचंय, परत एकदा सरळ व्याज या ठिकाणी काढायचं आहे आणि ते तुम्ही इझिली काढू शकता. ठीक आहे. आता जाऊया आपण नवव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे इयत्ता पाचवी मध्ये शिकणारे जे मुलं आहेत म्हणजे मित्र आहेत किंवा मैत्रिणी आहेत त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे. नववा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. नवव्या प्रश्नामध्ये काय सांगितले बघा, तर संजीवने काही रक्कम दर साल दर शेकडा पाच दराने, म्हणजे दर किती दिलेला आहे बघा या ठिकाणी आपल्याला, तर पाच टक्के दिलेला आहे. ठीक आहे. तीन वर्षे बँकेत ठेवली, म्हणजे मुदत सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे तीन वर्षे. ठीक आहे. अजून काय दिलेलं आहे बघा, तर तीन वर्षानंतर त्याला रुपये पंधराशे सरळ व्याज मिळाले. सरळ व्याज बरोबर पंधराशे इतके मिळाले, बरोबर आहे. अजून काय सांगितले, तर त्याने किती रक्कम बँकेत ठेवली, म्हणजे आपल्याला काय काढायचं या ठिकाणी, मुद्दल काढायची आहे, बरोबर आहे. आता मुद्दलचं सूत्र काय असणार आहे बघा, तर आपल्याला सरळ व्याज दिलेलं आहे, त्यावेळेला आपण काय करतो, तर शंभर गुणिले सरळ व्याज हे सूत्र आहे आणि हे पाठ करायलाच लागेल तुम्हाला. ठीक आहे. आणि छेदामध्ये काय असणार आहे, आपल्या मुद्दल दिलेली नाही, दर आणि काळ दिलेला आहे म्हणून तो तिथे लिहिलेला आहे, बरोबर. म्हणून इथं आले शंभर गुणिले सरळ व्याज किती होतं आपले पंधराशे, दर किती आहे आपला पाच गुणिले वर्ष किती आहे तिथं तीन आहेत, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, तर तीना पाचची किती होतात, तर पंधरा होतात, बरोबर आहे. म्हणून एक काम करूया, एक सिंपल पद्धतीने सोडवत जाऊया. मग इथं पंधराने काय होतं, ह्या पंधराशेला भाग जातो, म्हणून काय घेतला पंधरा एके पंधरा, शून्य शून्य, म्हणजेच एक एक एक, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार, म्हणजेच त्यांना काय घेतले होते तर दहा हजार इतके रुपये घेतले होते. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे काय असणार आहे आपला यातला बरोबर पर्याय असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपवतोय. आज आपण राहिलेले जे अकरा दहा ते सोळा प्रश्न आहेत ते आपण उद्याच्या भागात बघणार आहे. तर आपले डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा आणि तुमच्या काही अडचणी असतील किंवा एखादा टॉपिक तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणता टॉपिक अवघड जातो स्कॉलरशिपसाठी, आपण नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, धन्यवाद.